तुम्ही कधीही एकदा जरी असा मेथी भात बनवून खाल्ला ना, तर तुम्ही मसाले भात विसरून जाल. इतकी भारी चव लागते ह्या भाताची. जर कधी रात्रीच्या जेवणामध्ये भाजी चपाती खायचा कंटाळा आला असेल किंवा आपल्या मुलांना टिफिनमध्ये द्यायचा असेल, मिस्टरांना टिफिनमध्ये द्यायचा असेल, तर असा मेथी भात नक्की एकदा ट्राय करा. सगळ्यांना खूप आवडेल. आज आपण एक सिक्रेट मसाला वापरून मेथी भात बनवत आहोत आणि आता असं पण मेथीचं सीझन आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. मी तर ऑफिसमध्ये टिफिनमध्ये घेऊन गेली होती आणि माझ्या ऑफिसमध्ये सगळ्यांना इतका आवडला, सगळ्यांनी मला रेसिपी विचारली. तर चला आपण रेसिपी पाहून घेऊया. आता मी इथे मोठं पातेलं घेतलंय आणि त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, जो मी नेहमीच्या म्हणजे रोजच्याच जेवणामध्ये वापरत असते. बासमती तांदूळ घेतला तर अतिउत्तम. माझ्याकडे आता सध्या बासमती तांदूळ नाही आहे, तर मी इथे कोलमच वापरते. 1.5 वाटी कोलम तांदूळ घेतलाय. तांदूळ कुठलाही घ्या, फक्त भात चिकट झाला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता तांदूळ स्वच्छ असा आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर तांदूळ इथे धुवून झालेला आहे. आता इथे मी गॅसवरती पातेलं तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे 1 ते 1.5 चमचा एवढं तेल टाकून घ्यायचं. आता त्यामध्ये मी इथे 1 इंच आल्या दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 काळ्या मिऱ्या, 4 ते 5 लवंगा, 3 हिरव्या वेलच्या, 2 थोडासा अर्धा चमचा जिरं आणि 2 तमालपत्र आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मसाला छान असा तडाडला की यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तर पाणी मी इथं भरपूर टाकलेलं आहे. अर्ध्या टोपाला वरती पाणी टाकून घेतलं, त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी छान असं गरम झालं म्हणजे आता थोडीशी उकळीच यायला लागलेली आहे याला, त्यामध्ये आपण धुतलेला तांदूळ टाकून घ्यायचा. तर आता तांदूळ इथे आपल्याला 80 ते 90% शिजून घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता पाहू शकता तांदूळ छान असं शिजत आलेला आहे, मस्त असा टुम्म पण फुगलेला आहे. तर पाहू शकता 80 ते 90% इथे भात शिजलेला आहे. आता हे सगळं पाणी झाकण लावून आपल्याला काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये किंवा आपण बेसिंगमध्येही पाणी काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे पाणी काढून घेतल्याच्या नंतर एकदा झाकण काढायचं. पुन्हा भात असा एका साईडला पाणी काढताना झाला होता तो एकदा व्यवस्थित पुन्हा हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं. तर आता 2 मिनिटं झाकण ठेवायचं, गॅस एकदम स्लो ठेवायचा. आता इथे मी मेथीची भाजी घरामध्ये भाजी बनवण्यासाठी साफ केली होती, तर आता त्याच्यातूनच मी मेथी भातासाठी भाजी घेते. भाजी कवळी असेल तर ही भाजी घेतली तरी चालेल, पण जर भाजी निबारा असेल, याच्या दांड्या जर निबारा असतील तर याची फक्त पानं घ्यायची, दांडे घ्यायचे नाहीयेत, कारण की दांडे लवकर शिजत नाहीत आणि मेथी भातामध्ये ते दांडे चांगले लागत नाही. त्यामुळे कवळी पानं असेल, ते कवळी भाजी असेल तर दांडे घेऊ शकता, पण भाजी कवळी नसेल त्याची पानं घ्यायची, स्वच्छ धुवायची आणि कापून घ्यायची. तर आता भाजी कापून धुवून कापून झालेली आहे. आता इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, मोठे कांदे आहेत, तर आज मस्त आपले असे बारीक कापून घ्यायचे. कांदा कापून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मिरच्या टाकायच्या. आपल्याला फक्त हिरवी मिरची वापरायची आहे, दुसरे मसाले वापरायचे नाहीयेत.
हिरवी मिरची, अद्रक, लसूण बारीक मिक्सरला असं फिरवून घ्यायचं. तर भात आता आपण इथे परातीमध्ये मी इथे काढून घेते. आपल्याला भात थंड करून घ्यायचा आहे. भात पुन्हा मेथी भातामध्ये मिक्स करताना तुटला नाही पाहिजे, त्यामुळे त्याला थंड करून घ्यायचा. आता याला मी थंड करण्यासाठी पंख्याखाली ठेवणार आहे. पंख्याखाली थोड्या वेळ ठेवते कांदा वगैरे परतेपर्यंत. आता इथे कढई ठेवली आहे तापत, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल आणि बटर टाकून घेतलंय. तूप असेल तर तूपही टाकू शकता. मी इथे बटरचा वापर करते. छान असं बटर मेल्ट झाल्याच्या नंतर याच्यामध्ये पुन्हा थोडं पाव चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं छान तडाडलं की याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक जे आपण वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं. ते परतून झाल्याच्या नंतर कांदा जो कापून घेतला होता तो कांदा इथे आपण परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान व्यवस्थित थोडासा परतायचा, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. तर भातामध्ये पण मीठ होतं, तर आता इथे आपल्याला पुन्हा मीठ घालायचं नाहीये. तर किती मीठ लागतं आपल्याला तसे चवीप्रमाणे मीठ टाकायचं. त्यानंतर मी इथे काजू टाकलेले आहे, थोडे किसमिस असले तर तेही वापरा, भाताला चव भारी लागते.
आणि आता.
मेथीची भाजी टाकून याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर मेथीची भाजी मी एकदम बारीक कापून घेतलेली आहे. तुम्ही म्हणजे जर भाजी कवळी असेल ना तर नाही कापली तरीही चालते, पण जर भाजी थोडीशीही जरा निबार भाजी होती तर मी पानं पानच घेतली आणि पानं स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. याच्यामध्ये चांगली मेथीची भाजी एकदा परतून घ्यायची फास्ट गॅसवरती आणि 2 मिनटं मी झाकण ठेवलं. झाकण ठेवल्याच्या नंतर गॅस थोडासा कमी केला होता आणि 2च मिनटं इथे झाकण ठेवलेलं आहे, कारण मेथीची भाजी शिजायला खूप जास्त टाईम लागत नाहीये. आणि जो सिक्रेट मसाला मी बोलली होती ना तो हाच मसाला शेजवान फ्राईड राईस मसाला आपण इथे वापरत आहोत. पूर्ण एक पॅकेट मी इथे टाकून घेतलेलं आहे. 10 रुपयाचं पॅकेट भेटतं. एकदम भारी चव लागते याने भाताची. भात कितीही खाल्ला ना तर पोट भरेल पण मन भरणार नाही, इतका भारी हा भात लागतो. नक्की ट्राय करून बघा. माझ्या ऑफिसमध्ये तर सगळ्यांना खूप आवडला होता, तुम्हालाही नक्की आवडेल. तर आता याच्यामध्ये मेथीची भाजी परतून झाली, मसाला छान असा परतून झाला. त्यानंतर आपण थंड केलेला याच्यामध्ये भात टाकून घेतला. भाताच्या जर गुठळ्या झाल्या असतील तर अशा हाताने फोडून घ्यायच्या आणि भात एकदम हलक्या हाताने इथे मिक्स करून घ्यायचा. कोथिंबीर टाकून घेते बारीक चिरलेली. कोथिंबीर टाकण्याच्या आधी माझ्याकडून इथे व्हिडिओ स्किप झालेला आहे ॲक्च्युली एडिटिंग करताना. तर इथे मी झाकण ठेवलं होतं 5 मिनटं आधी, एक वाफ काढून घ्यायची होती मला. मस्त अशी वाफ निघते, तुम्ही पाहू शकता. वाफ निघण्यासाठी मी इथे 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं. झाकण काढल्याच्या नंतर याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. तर असा आपला मस्त असा अफलातून भात तयार झालेला आहे, मेथी भात. नक्की तुम्ही ही ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला 100% आवडणार याची मला पूर्ण गॅरंटी आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.